नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कुंभोज येथे आयुष्यमान आरोग्य मंदिराचे लोकार्पण सोहळा संपन्न. कुंभोज येथे आयुष्यमान आरोग्य मंदिराचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा झाला. यावेळी खासदार धैर्यशील माने, माजी खासदार राजू शेट्टी, आमदार राजूबाबा आवळे, जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव, माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष डी सी पाटील, बाबासाहेब पाटील, माजी सभापती पद्माराणी पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले, अरुण पाटील, दलित मित्र अशोक माने, सरपंच स्मिता चौगले, उपसरपंच अशोक आर्गे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी बोलताना कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार धैर्यशील माने म्हणाले की, दवाखान्याची इमारत किती सुंदर आहे हे महत्त्वाचे नसून दवाखान्यात काम करणारे कर्मचारी व डॉक्टर किती गुणवंत आहेत यावर त्या दवाखान्याचे महत्त्व अवलंबून असते. परिणामी दवाखान्यामध्ये सर्व सेवा सुविधा उपलब्ध करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार असून येणाऱ्या काळात दवाखान्याकडे येणारा रस्ता, दवाखान्यासाठी आवश्यक असणारे कंपाऊंड व अन्य सेवा सुविधा पुरवल्या जातील, असे आश्वासनही यावेळी खासदार धैर्यशील माने यांनी दिलं. यावेळी बोलताना आमदार राजूबाबा आवळे यांनी हातकणंगले मतदारसंघात कुंभोज येथे आयुष्यमान भारत मंदिराचे आज लोकार्पण सोहळा संपन्न झाला. याचा लाभ परिसरातील अनेक गावातील नागरिकांना होणार आहे. परिणामी आवश्यक असणाऱ्या विकास कामासाठी तात्काळ फंड उपलब्ध करून दिला जाईल. तसेच साईड कंपाऊंडसाठी दहा लाख रुपयेचा निधी घोषित केला. यावेळी माजी शिक्षण सभापती व जिल्हा परिषदेचे सदस्य प्रवीण यादव यांनी आपण दिलेला शब्द पाळला असून आपल्या कारकिर्दीमध्ये सदर आरोग्य केंद्राच्या इमारतीचे पायाभरणीचा शुभारंभ माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. परिणामी सदर काम आज पूर्ण होत असून मी या मतदारसंघाचा जिल्हा परिषदेचा प्रतिनिधी असल्याने मला समाधान व्यक्त होत आहे. यावेळी जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगले, माजी सरपंच प्रकाश पाटील, श्रीकांत माळी, माजी सरपंच किरण नामे, जयश्री जाधव, माधुरी घोदे, विशाखा माळी, जयश्री महापुरे, पौर्णिमा भोसले, सदानंद महापुरे, दावीद घाडगे, आप्पासाहेब पाटील, अनिकेत चौगले, अजित देवमोरे, अमरजित बंडगर, भारती पोद्दार, शुभांगी माळी, अमर पाटील, धनाजी तिकडे, डॉक्टर सत्यजित तोरसकर, कुंभोज वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गोडबोले, हातकणंगले तालुका वैद्यकीय अधिकारी दातार, तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषदेतील सर्व आरोग्य कर्मचारी, कुंभोज ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. S News Maharashtra साठी सचिन लोंढे, हातकणंगले तालुका.